हॅलो, नमस्कार. मी रेश्मा शेळके, Tuch Tujhi Olakh यामध्ये तुमचे स्वागत करते आहे. आजचा दिवस तुमचा खूप छान, मस्त आनंदाचा जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. सगळ्यांना शुभ सकाळ. सो आता माझी सुरुवात झालेली सकाळीच, कधीच म्हणजे खूप लवकर उठलेली होती. थोडंसं वॉक केला, म्हणजे पॅसेजमध्ये थोडासा वॉक केला, गरम पाणी पियाली, थोडंसं छोटं मोठं गोष्टी होत्या लवकर उठून करायच्या ज्या असतात ना त्या केल्या. आणि त्याच्यानंतर मग मी आता चहा प्यायला बसलेली आहे. आयुष पण आमच्यासोबत उठलेला आहे. दीपकची लेटची शिफ्ट असल्यामुळे तो सुद्धा लवकर उठून थोडंसं क्लिनिंग वगैरे केलं आणि मस्त देवाची पूजा वगैरे झाली. तर स्वयंपाकाला आता आवरते. आजचा बेत मी तुमच्यासोबत छान शेअर करणार आहे. मस्त असा सोपा आणि चमचमीत झणझणीत असा ऑफिसलाही नेऊ शकतो, ब्रेकफास्टला नेऊ शकतो. बऱ्याचदा मी माझ्या व्हिडिओमध्ये शेअर केलेला आहे. तर ते मी कसं आवरते पटकन. ऑफिसला एखादी गोष्ट न्यायची असेल तर आपल्याला खूप विचार करावा लागतो. जसं नाश्ता बनवायचा असतो, जसं मुलांचा नाश्ता बनवायचा असतो, आपल्याला सुद्धा. आता जे आपण भाजी चपाती ऑफिसमध्ये खाणार ते आता आपण सकाळी खाऊन जात नाही. आणि शक्यतो जास्त वेळ चपाती आणि चहा नाही मी खात. खूप रेअर म्हणजे <laughs> चपाती आणि चहाचं असं कॉम्बिनेशन असतं केव्हा तरी. सो काय नेते म्हणजे एकाच वेळेला अशा ज्या गोष्टी असतात ना ज्या आपण टिफिनलाही छान प्रेफर करू शकतो आणि नाश्त्याला सुद्धा प्रेफर करू शकतो, दोन्ही गोष्टी एकाच वेळेला म्हणजे, आणि मुलंही छान आवडीने खातात आणि पर्सनली मला ती गोष्ट आवडते. तर ती तुमच्यासोबत मी शेअर करते. आता बस पाणी प्यायचं, पाणी वगैरे आहे ते गरम केले ऑलरेडी. म्हणजे आम्हाला जे पाणी प्यायचं असतं सकाळी उठल्या उठल्या ते तर ऑलरेडी पियालो, पण दिवसभरासाठी जे पाणी लागतं तर ते मी एका, जसं मी माहिती एका टोपामध्ये बॉईल करून ठेवते. कारण आता सध्या बिल्डिंगचं काम चालू असल्यामुळे खूप धूळ म्हणजे पाण्यामध्ये, अजून आमच्याकडे एक्वागार्ड वगैरे आलं नाही आहे. जसं काम म्हणजे काम आमचं बिल्डिंगचं व्यवस्थित होऊन जाईल, एक एक गोष्टी करायच्या आहेत बिल्डिंगला. तर इथे फक्त ना थोडंसं केमिकल वगैरे मारलेलं दिसते मागे येलो कलरचं, तर ते काम चालू होतं. आणि क्लिनिंग वगैरे बऱ्यापैकी झाली आहे अजूनपर्यंत. बाहेरचं काम पटापट आवरता येते कारण पाऊस वगैरे येऊ शकतो. मला वाटतं 2 दिवसामध्ये पेंटिंग स्टार्ट होईल. आणि काल एवढा पाऊस पडला त्याच्यामुळे पटापट सगळ्यांनी <laughs> काम आवरायला सुरुवात घेतली. आणि जे इंटरनल जे काम आहे ती लोकं हळूहळू करणार आहेत कारण क्रॅक फिलिंग्स वगैरे भरायच्या आहेत. सो आता कामाला सुरुवात करते, चहा पिते आणि माझ्या इथे आतमध्ये ना खूप छान हवा येते, तिथे बसते 10 मिनटं आणि बस स्वयंपाक काय आहे तो देखील तुम्हाला शेअर करते. प्लीज चहा पिऊन घेते.
मी इथे बाल्कनीमध्ये चहा पिते ना, तिथे असा छान असा झुळूक वारा येतो आहे, चिमण्यांचं चिवचिवाट येतं आहे, कसलं भारी वाटतं इकडचं जे वातावरण आहे ना. खास करून माझ्या ना किचनच्या बाल्कनीच्या इथे पश्चिम दिशेला माझी बाल्कनी आहे, त्यामुळे सूर्यकिरणं पण फार येतात. आणि काल भरपूर असा पाऊस पडल्यामुळे ना की जो थंड वातावरण जे झाले ना ते खूप सुंदर झालेलं होतं. 10 ते 15 मिनटं मी बसली, कारण मी जेव्हा मी रात्री म्हणजे सकाळचं जे काही प्लॅनिंग असतं, कारण मला माहिती आहे की मला घरातलं आवरून पूर्णपणे स्वयंपाक आणि आयांशचं आवरून मला ड्रॉप करायचं असतं त्याला, त्याच्यामुळे रात्रीची सगळी माझी प्लॅनिंग होती. पण मला रात्रीच कळालं, म्हणजे 11:30 11 वाजता कळालं की दीपकची लेटची शिफ्ट आहे. त्याच्यामुळे मग तो आहे, मग ठीक आहे, सगळ्या गोष्टी आरामात होतात. आणि जेव्हा दीपक असतो ना, मग मला आयांशचं टेन्शन नसतं की आयांशला भरवायचं, त्याची अंघोळ घालायची आणि त्याला बेबी सिटिंगमध्ये ड्रॉप करायचं, हे सगळं कामं दीपक करत असतो. थोडी आपल्या घरामध्ये जर माणसं असतील ना, तर आपल्याला एक हेल्पिंग हँड म्हणजे मिळून जातं काम करण्याचा. म्हणजे आपलं जे दगदगीचं रोजचं रोजचं रोज रोज तर आपल्याला हेल्पिंग म्हणजे कोणाचा सपोर्ट मिळतच नाही. तर मी त्या माइंडसेटनेच असते की मलाच करायचं आहे. पण जेव्हा दीपक असतो घरी, त्याच्यामुळे मग मी रिलॅक्समध्ये कामं करत राहते. आणि हे मी इडली वगैरे जे काय बनवणार होती ना, हे मी रात्रीच करणार होती. पण रात्री आमच्या घरी पूर्णपणे लाईट गेली होती, म्हणजे संध्याकाळची लाईट गेली होती, कारण एवढं वादळ सुटलं होतं, खूप ह्या गोष्टी झाल्या होत्या. त्याच्यामुळे मग मी ते प्लॅन कॅन्सल केलं, कारण मग लाईट वगैरे नसती आणि मध्येच गेली असती तर माझी चटणी वगैरे सगळं राहिलं असतं. म्हणून मग अंधारामध्ये मी काय म्हणजे जेवण किंवा स्वयंपाक बनवणार होती. मग मी फक्त येऊन डाळ भात आणि वांगा बटाट्याची भाजी असं केलं होतं. सो मी कधी कधी जेव्हा मी स्वतः पर्सनली थकून येतो, मी स्वतःलाही त्रास तेवढा करून घेत नाही आणि मला दीपक पण तेवढा ॲडजस्ट करून घेतो, कारण त्यालाही माहिती आहे मीही जॉबला जाते, प्लस सगळ्या गोष्टी असते, यूट्यूबचं काम करत असते, घरात खूप साऱ्या, तर घरातसुद्धा दोघं म्हणाल तरी खूप काही गोष्टी म्हणजे कामं असतात, आयांशचं पण असतंच, तर पॉसिबल होत नाही. आता आयांशला पण थोड्या थोड्या गोष्टी शिकवायच्या आहे, सगळी चालू केलेल्याच आहेत, कारण त्याची जूनमध्ये मला वाटतं सेकंड वीकला त्याची स्कूल आहे. पहिल्या आठवड्यामध्ये स्कूलमध्ये पॅरेंट्स मीटिंग आहे, ज्या मुलांचा नवीन ॲडमिशन झालेलं आहे, तर त्याच्यामुळे त्यालाही थोडं प्रिपेअर करणं गरजेचं असतं. म्हणून मी बऱ्याचदा सांगितलं की मी त्याला वेळ देत असते रात्रीचा, आणि मग त्याच्यामुळे रात्री पण <laughs> तसंच आवरलं होतं. आणि आता म्हटली चला ठीक आहे, आपण इडली वगैरे करूया, कारण 2 दिवसानंतर ते पीठ मी हे केलं, मग ते जे काही फर्मेट झालेलं असतं ना, ते खूप त्याची चवच बेचव होऊन जातं. म्हणून मग आजचा स्वयंपाक म्हटली की चला इडली आपण टिफिनला बनवूया आणि सकाळचा नाश्ता जो आहे डोसा किंवा उत्तप्पे असा काहीतरी प्रकार करूया. आणि ह्या बघा, ह्या दोघांचं काही ना काहीतरी चालू असतं. जेव्हा मी ते व्हिडिओ शूट करत असते तेव्हा आयांश मला म्हणतो, mamma video shoot, mamma video shoot. म्हणजे आपण आई-वडील म्हणून काय करतात ना, हे मुलांच्या बरोबर लक्षात राहतं. मग मी कधी मोबाईलवरती असले ना तरी तो समोरून बोलतो, मम्मा मला मोबाईल दे. म्हणजे चुकीचं आहे ह्या सगळ्या गोष्टी, पण मी पण काही ऑफिसचे मेसेजेस असतील किंवा काय असतील तर ते पण मला बघावं लागतं. आणि मी एक सिनियर लेवलला असल्यामुळे मग मला सगळ्या गोष्टी असं मिस करून चालत नाही. आणि मग काय होतं, दुसऱ्या दिवशी मग आपण ऑफिसमध्ये जातो आणि त्या गोष्टी राहून जातात डोक्यातनं. म्हणून मग मी काय करते, जेव्हा माझा मोबाईल आयश घेतो ना तेव्हा ते सगळं व्हॉट्सअप वगैरे बघून मोकळा होतो. मग माझं डोकं म्हणजे माझे ते मेसेजेस वगैरे असतात ते स्किप होऊन जातात, म्हणून मग मी थोडा वेळ मोबाईल बघत असते. त्यानंतर ही जी माझी मनी प्लांट्स वगैरे झाले होते ना, तर खूप सुंदर वाटतात. जसजसे माझी मम्मी आली होती ना एकदा लास्ट टाईम, तेव्हा मम्मीने ते मनी प्लांट्स आणले होते, तर ते खूप वाढत वाढत गेले ना, तर त्याचे मी शेंडे असतात ना, म्हणजे जसं जसं वाढत जातं ना ती रोपटं ना मी कापून ना मी माझ्याकडे मधाच्या बॉटल्स खूप साऱ्या आहेत, म्हणजे मधाच्या ज्या काचेच्या बॉटल जार असतात नाही बघा, तर ह्याच्यामध्ये 4 प्रकारची पानं लावून दिलेत, त्यांनासुद्धा मुळं फुटलीत, मी अगोदरच्या व्हिडिओमध्ये दाखवलं. तर असे घरामध्ये ग्रीनरी जर असेल ना तर बघायला पण एक छान वाटतं, पॉझिटिव्हनेस वाटतो आणि सुंदर काम करण्याची जी ऊर्जा असते ना ते चांगली निर्माण होते आणि घरामध्ये पॉझिटिव्ह अशा वातावरण निर्माण होत असतं. आणि देवाची बत्ती वगैरे झाली होती छानपैकी, अगरबत्तीचा सुगंध, हिरवगार झाडं वगैरे असतील तर आपल्याला कामाचीही सुद्धा एनर्जी निर्माण होते आणि आपली ती दगदग जी असते किंवा चिडचिडपणा जो असतो तर सध्या होतोच आहे, कारण काय गरमीचे दिवस आहेत, पाऊस पडून गेला तरी सकाळी फार गरम गरम झालं होतं, तरी पण मी म्हटली चला ठीक आहे, आपली गरम होऊ दे, पाऊस पडू दे, आपल्या काही वेळा चुकणार नाही, आपलं जाणं काही थांबणार नाही आहे. सो आपल्याला आपल्या रुटीननुसार सेट करावं लागेल. मग गरमी होऊ दे, पाऊस पडू दे किंवा तुफान येऊ दे, काय होऊ दे, आपल्याला सगळं मॅनेज करावं लागणार आहे. <laughs> आपली काही कामं थांबत नाही आहेत. तर मी एका साईडला इडली वगैरे करायला घेतलं होतं आणि आता सांबारासाठी मी जे डांबे आणले होते, शेंगा आणल्या होत्या त्या कापून घेते. लाल भोपळा आणला होता, खूप टायमानंतर मला लाल भोपळा मिळाला आणि सांबारासाठी लाल भोपळा खूप चविष्ट लागतो, खूप छान लागतो. आणि आयंशने लावला आहे मोतू पतलू. मी आयंशला ना मोतू पतलू दाखवते तिथपासून मला पण आवड निर्माण झाली मोटू पतलू बघायची. त्याला समोसे खाऊन जी काही एनर्जी निर्माण होते ना मोटूला, तर ते आयंश मला म्हणतो मम्मा समोसा समोसा वगैरे ट्राय करायचा आहे, कारण मी कधीच समोसा वगैरे ट्राय केला नाही, म्हणजे घरी बनवायचा. नक्कीच तुमच्यासोबत शेअर करेन मी पण. <laughs> खूप सारे काही रेसिपी असतात त्या यूट्यूबवरती म्हणजे बघूनच शिकत असते आणि त्यासुद्धा मी तुमच्यासोबत शेअर करत असते. सो एका साईडला लागलेली आहे माझी इडलीचं भांडं आणि एका साईडला मी सांबार करून आवरून घेते पटकन. आणि आज मला जायचं होतं की एक ताई होती, तिचे मसाले विक्रीचं खूप मोठं असं तिचं घरगुती आहे, म्हणजे माझीच फ्रेंड आहे जी तिचं मला म्हणजे तिचे मसाले हे घरगुती असतात, तर ते ती म्हणजे ते घेण्यासाठी मी जाणार होती, पण तिचं एंड टायमाला माझंही कॅन्सल झालं होतं काल आणि आज तिचं झालं होतं, त्याच्यामुळे मग आम्ही संध्याकाळी किंवा उद्या भेटू असं आमचा प्लॅन झालं होतं. नाहीतर मग मी तिच्यासाठीच मी आज लवकर उठली होती, म्हणजे थोडं पटापट आवरत होती. जेव्हा तिला मला म्हणजे तिचा मेसेज आला की आज पॉसिबल नाही, कारण तीसुद्धा वर्किंग आहे, त्याच्यामुळे मग म्हटले चला ठीक आहे, हरकत नाही आहे, तर तिला उद्या भेटेन असं झालं. म्हणून मग सगळ्या गोष्टी मी म्हणजे सगळी कामं मी आरामात करते आहे. फायनली म्हणजे इडलीचं एक भांडं होतं ते तयार झालं होतं आणि एका साईडला मी थंड करायला ठेवते आहे. 5 प्रकार म्हणजे हे जेवढी पण मी इडली वगैरे काढले आहे तर दुपारच्या जेवणासाठी दोघांना इनफ आहे. आणि आयंश बघा, मम्मा इडली पाहिजे, मम्मा इडली. आता त्याला एक सवय झाली की फ्रूटी ले लो, 10 रुपया दे दो, 5 रुपीज दे दो, पैसा दे दो. तो मराठीपेक्षा हिंदी पटकन बोलायला लागला आहे, कारण त्याचं मराठी खूप कमी येतं. आणि आता हल्लीले डायरेक्ट मी म्हटले ना आयंश पैसे दे, नो मम्मा पैसा दे दो, असं झालं आहे त्याचं. तर म्हटले ठीक आहे, जो काय काही कोणतीही भाषा बोलू दे, काही हरकत नाही, पण तो व्यवस्थित बोलू दे, त्याचे प्रोनाऊन्सेन्स व्यवस्थित येऊ दे. कारण बेबी सिटिंगला तो जातो ना, तिथे सगळी ती गुजराती त्यांची म्हणजे गुजराती लोकं आहेत आणि सगळी मुलं आहेत ना ती मराठी पण आहेत आणि अदर ह्याची पण आहेत, हिंदी पण आहेत. त्याच्यामुळे मोस्ट ऑफ त्यांचं ना हिंदी बोलणं जास्त होतं. त्याच्यामुळे तोसुद्धा तिथेच अट्रॅक्ट झाला की आपण हिंदीमध्ये बोलावं असं झालं. तर मला मी इतर कामं करते, म्हणजे सांबार करत होती म्हणून मग मी दीपकला म्हटली, तू जरा तुझ्याकडे वेळ आहे, तू बसला आहेस, रिकामा आहेस, तर तू जरा मला हेल्प कर. म्हणजे आपल्या घरी समजा आपल्याला कोण हेल्प करायला नसेल ना, तर म्हणजे हेल्पिंग जसं कोण नाही, आमच्या दोघांशिवाय घरात कोण नाही, त्याच्यामुळे मग तो रिकामा असेल तर त्याला मी छोट्या छोट्या गोष्टी करायला सांगते, जेणेकरून मग आपली कामं पण पटापट आवरतात आणि त्यानंतर मग आपणही इतर गोष्टी करायला लागतो. पण आयांश बघा, म्हणजे मुलांच्या ह्या ॲक्टिव्हिटी होतात, त्यांना वेगळा असा वेळ काढण्यासाठी आपल्याला गरज वाटत नाही की त्याला शिकवायचं आहे, त्याला दाखवायचं आहे वगैरे. सो आणि आयांशला इडली फार आवडते, त्याच्यामुळे मग मी ना इडली जेव्हा थंड करायला ठेवली होती ना, तेव्हा तो बोलायला लागला, मम्मा मला पाहिजे पाहिजे म्हणून. ठीक आहे, एनिवेज माझंही काम होतं आहे, दोघंही छानपैकी संभाषण दोघांचं होतं आहे. आणि आयांशला अशा गोष्टी जर दाखवल्या ना तर तो रमत बसतो. आणि आयांशला असं गप्पपणे हॉलमध्ये जर बसवलं किंवा सोफ्यावर बसवलं, मग तो मोबाईलसाठी तरी आकर्षित होतो किंवा मग TV बघण्यासाठी. मग अशा छोट्या छोट्या गोष्टी मुलांसोबत करणं प्लस आपली पण मदत होऊन जाते. आणि ह्या ज्या म्हणजे मुलंही जे बघतात ना की दोघं मिळून करतायत म्हणून, तर मुलांवरती पण चांगल्या प्रकारे इम्पॅक्ट पडत असतो. त्यांच्या दोघांच्या गप्पा गोष्टी चालूच आहेत. तर दुसऱ्या साईडला मी माझं टिफिनला नेण्यासाठी इडली भांड्यामध्ये भरून ठेवते आहे. आणि किचनमध्ये पण माझं ऑलमोस्ट बघा छान असं कामं पण आवरत चालली, छान किरणं वगैरे येत चालली आहेत मस्तपैकी. आणि हा बघा, हे जे ही आहेत सॉफ्ट सॉफ्ट मस्त असे झालेले आहेत, तर मी चपातीच्या भांड्यामध्ये ठेवून देते, नाहीतर मग ते बाहेर हवा वगैरे लागेल, कारण जाळीला भोगदे वगैरे आहेत, हवा वगैरे लागू शकते. म्हणून मी टिफिनमध्ये म्हणजे डब्यामध्ये भरून ठेवेन, जेणेकरून ते सॉफ्ट म्हणजे नॉर्मल असे एकदम नॉर्मल राहतील आणि सॉफ्ट सॉफ्ट राहतील दुपारपर्यंत, ॲटलिस्ट 1:30-2 वाजेपर्यंत व्यवस्थित राहतील. बघू शकता की ते एकदम स्वेट्स म्हणजे एकदम पांढरे शुभ्र. आणि हे ना राशनच्या तांदळापासून मी बनवलेली आहे, त्याच्यामुळे प्रश्नच नाही की ती सॉफ्ट नाही होणार, कारण मी बऱ्याचदा असं ट्राय केलं होतं की बाजारी तांदळापासून बनवायची.
सो हे आयांश पुरता आणि दीपक पुरता दुपारच्या जेवणासाठी झाले बऱ्यापैकी. दीपक, तू बस होतील ना एवढे तुम्हा दोघांना दुपारला?
मी केले इडली मला टिफिनला, सो त्यांना इनफ होते, म्हणजे भरपूर आहे दुपारच्या जेवणासाठी. माझ्यासाठी मी टिफिनला नेण्यासाठी मी ऑलरेडी 2 पॅलेट म्हणजे प्लेट्स ठेवलेल्या आहेत. आणि आता जे आहे त्याचं मी असं पातळ डोसा करेन, मग तो चीज असू दे किंवा बटर, डिपेंड करतं आयुष काय खातो. तर हे त्यांच्या जेवणासाठी, दुपारच्या जेवणासाठी माझं जे होईल ना ते मी टिफिनला घेऊन जाईल. सो हे छानपैकी मी भरून ठेवलं आहे, हवा लागलं तर त्या थोडंसं हे होऊन जातील, म्हणून पॅक करून ठेवलं की ते प्रॉपर सॉफ्ट, एकदम सॉफ्ट राहतील. सो मी नेहमी माझं जे काही जेवणाचं वगैरे असतं, म्हणजे चपात्या इन जनरली किंवा काही, तर मी इथेच ठेवते. आणि हा डब्बा हा काल आमच्या ऑफिसमध्ये ना भरपूर असा पाऊस पडला, त्याच्यामुळे सगळ्यांना ना आईस्क्रीम खायचं सुचलं होतं. मी नाही आईस्क्रीम खाल्ली, पण सगळ्यांना सुचलं. आणि असं डब्बे वगैरे काय असेल तर मग मी घेऊन येते, कारण मग छोट्या छोट्या गोष्टी वगैरे ठेवण्यासाठी बरं पडतं. तर ह्याच्यातूनच मी इडली घेऊन जाईन, कारण रात्री धुतलेला पण आहे आणि चांगला पण आहे. सो असं छोट्या छोट्या गोष्टी मी कॅरी करत असते, साठवत असते आणि यूज अँड थ्रो आहेत. बऱ्याच 2-3 महिने असं काही वापरलं, त्याच्यामध्ये काही ठेवलं की मग फेकून देते. असे काही काही गोष्टी आहेत ज्या मी माझ्या किचनमध्ये ॲड करत राहते. सो आता पटकन चटणी बनवून घेते आणि बस माझ्याकडे किती अर्धा एक तास उरलेला आहे, फक्त डोसे बनवे आणि चटणी बनवे, that's it. बाकी सगळं झालेलं आहे आणि किचनचं वगैरे ते क्लीन करून मोकळी होईल.
एका साईडला माझा सांबार पण झाला होता आणि इडलीचा जो काही कार्यक्रम होता तो सुद्धा झाला होता. आता इथे नाश्त्याची मी तयारी करते आहे. दोघं शांतपैकी मतलब मोटू पतलू बघतायत आणि मी इथे डोसे तयार करते आहे. ॲक्च्युली हे पीठ मी इडलीच्या हिशोबानेच केलं होतं, म्हणजे रवाळदार बनवलं होतं, त्याच्यामुळे त्याचा डोसा थोडासा कठीण होत होता. तर मग मी त्याच्यामध्ये थोडंसं पाणी वगैरे टाकलं आणि त्यानंतर मग आमच्यासाठी एकदम स्पॉन्जी असे हे केली आपले लोणी डोसा, म्हणजे स्पॉन्जीस डोसा वगैरे असतात ना, तसे केली. पण ती शेवटी आंबोळीच झाली. आपल्या मराठी भाषेमध्ये स्पॉन्जी <laughs> डोसा नाही, ती आंबोळी होते. तर माझा डोसे पण झाले होते. माझ्यासाठी जी मी इडली बनवली होती तर तीसुद्धा मी एकदम थंड करून ठेवली होती आणि ह्या डब्यामध्ये ठेवून देत आहे. शेवटच्या 2 इडल्या ठेवल्या होत्या आणि 2 डोसे होते जे मी आता जाताना नाश्त्याला खाईनच. सो किचनमध्ये बरंच असं सामान, म्हणजे बरंच असं काम माझं क्लिअर झालं होतं. भांडी वगैरे पडली होती तीसुद्धा आवरून जाईल. अशा प्रकारे मी माझं म्हणजे पटकन काही गोष्टी पटापट कशा होतात हेच मी तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. कारण की एक हाऊस वाईफ आणि एक वर्किंग वाईफमध्ये खूप फरक असतो. जे मी दाखवते माझ्या व्हिडिओमध्ये हे एक वर्किंग वुमन, एक आई म्हणून कसं मॅनेज करत असते, घर सांभाळत आणि यूट्यूब जे स्वतःचे छंद ती जपत असते, ह्या सगळ्या गोष्टी मी माझ्या व्हिडिओमार्फत तुम्हाला दाखवत असते आणि खूप जणांना ते आवडतात. मलाही छान वाटतं तुम्ही एवढे छान छान कमेंट्स करतात, मला सपोर्ट करतात. आणि सध्या खूप म्हणजे 3-4 दिवसापासूनच मी व्हिडिओ टाकते आणि सध्या खूप सपोर्ट मिळतो आहे. खूप जणांचे छान छान कमेंट्स येतात, तर ते वाचून ऐकून खूप भारी वाटतं आहे. खरंच खूप thank you सर्वांचे मनापासून. 10 मिनिटाच्या 15 मिनिटाच्या व्हिडिओमधून तुम्ही एवढे माझ्याशी अटॅच होतात हे बघून आणि एवढे छान छान मला कमेंट्स येत आहेत, सपोर्ट करताय, हे त्यासाठी खरंच खरंच तुमचं मनापासून धन्यवाद. आता व्हिडिओ पण इथेच एंड करते. छानपैकी नाश्ता वगैरे करून घेते आहे आणि त्यानंतर मला निघायचं आहे ऑफिसला. असेच छान नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. नवीन कोणी असेल आणि माझे कंटिन्युअसली व्हिडिओ बघत असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय. काळजी घ्या, मस्त राहा, आनंदी राहा. बाय.